अरे कुणासाठी रडायचं? या देहाला रडायचं देवासाठी, धर्मासाठी, समाजासाठी, संतांसाठी आणि मावळ्यांसाठी रडायचं. राज, मी जातो ना कोंढाण्यावर, मी जातो ना राज, द्या मला इडा. कोण बोलत? तानाजी मालुसरे सांगतात, राज मी जातो कोंढाण्यावर. ताना, रायबाचं लग्न सोडून जाणार का रे? अरे पोराचं लग्न आहे, वरबा पैसताना मंडप सजलाय, हळदी लागली हळदी. जा पोराच्या लग्नाची तयारी कर, मी जातो रे, तू काळजी नको करू. मासाहेब येतील ना लग्नाला. राज, हो राज, वरबाप कोण आहे? अरे ताना, तू वरबाप आहेस. हळदी लागली रायबाला.